मित्रांनो, आज आपण भारतामधील एकमेव अशा ठिकाणी भेट देणार आहोत जिथे भगवान हनुमानाच्या पुत्राचं मंदिर आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, हनुमानजीचा एक पुत्र होता मकरध्वज. आणि आज मी तुम्हाला या मंदिराची आणि मकरध्वजाच्या जन्माची पूर्ण कथा या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. कथा सुरू होते त्या दिवशी जेव्हा माते सीतेचा शोध घेण्यासाठी हनुमानजी रावणाच्या लंकेत पोहोचले होते. रावणाने हनुमानजीच्या शेपटीला आग लावली. त्यावेळी त्यांच्या शेपटीला लागलेली आग इतकी प्रचंड होती की उष्णतेने त्यांचं संपूर्ण शरीर तापलं होतं. ही आग विझवण्यासाठी हनुमानजींनी समुद्रात उडी मारली. तेव्हा त्यांच्या शरीरातून घामाचा एक छोटासा थेंब समुद्रात पडला आणि तोच थेंब एका मगरीने गिळला. त्या मगरीच्या गर्भातून काही काळानंतर जन्म झाला एक विलक्षण बालकाचा. त्याचा वरचा भाग वानरासारखा आणि खालचा भाग जलचरासारखा होता. त्या मगरीपासून जन्म झाल्यामुळे आणि हनुमानजीच्या सामर्थ्यामुळे त्याचं नाव ठेवलं गेलं मकरध्वज. हा बालक बलवान, तेजस्वी आणि दैवी होता. त्या काळात रावणाचा भाऊ अहिरावण, जो पाताळलोकचा अधिपती होता, त्याने त्या बालकाला पाहिलं आणि त्याचे सामर्थ्य ओळखलं. त्याने मकरध्वजला आपला पुत्र मानलं आणि त्याला पाताळलोकच्या दरवाजाचा रक्षक बनवलं. काळ गेला. अहिरावणने आपल्या मायावी शक्तीने राम आणि लक्ष्मणला पाताळात कैद केले. तेव्हा आपल्या प्रभूंना वाचवण्यासाठी हनुमानजी स्वतः पाताळलोकात पोचले. पण पाताळलोकाच्या प्रवेशद्वारावर त्यांना अडवलं. उभा होता एक भयंकर योद्धा मकरध्वज. तो म्हणाला, मी या द्वारचा रक्षक आहे. जोपर्यंत माझा पिता सांगत नाही तोपर्यंत मी कोणालाही आत जाऊ देत नाही. हनुमानजींना आश्चर्य वाटलं, हा तर वानर सदृश्य योद्धा आहे, पण इतका शक्तिशाली कसा? दोघांमध्ये सुरू झालं एक प्रखर युद्ध. वडील आणि पुत्र एकमेकांविरुद्ध उभे होते, पण त्यांना त्याची कल्पना नव्हती. युद्धादरम्यान मकरध्वजाने सांगितलं, माझ्या आईने मला सांगितलं होतं की माझा जन्म हनुमानजीच्या घामाच्या थेंबातून झाला आहे. ते ऐकून हनुमानजीच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले. त्यांना समजलं, हा माझा पुत्र आहे. पण धर्म आणि कर्तव्य दोन्ही महत्त्वाचे होते. हनुमानजींनी मकरध्वजाला नम्रपणे हरवलं आणि पाताळात प्रवेश करून अहिरावणचा वध केला. राम लक्ष्मणांना मुक्त केलं. मकरध्वजाला पाताळलोकचा राजा बनवलं. त्या दिवसानंतर मकरध्वजाचे नाव हनुमानजीच्या भक्तासोबत पूजिले जातं, कारण तो केवळ हनुमानजीचा पुत्र नव्हता, तर त्याची शक्ती, भक्ती आणि कर्तव्याचं प्रतीक होतं. मकरध्वजाची ही कथा आपल्याला शिकवते की शक्तीपेक्षा भक्ती मोठी आहे. मकरध्वजाच्या दर्शनानंतर आम्ही एका अजून एक मंदिराला व्हिजिट केली. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर कृष्णाच्या काळातील होतं. या मंदिरामध्ये टोटल ऐंशी अग्निकुंड आहे. असे मानले जाते कृष्णाच्या काळामध्ये काही साधूंनी तप केले होते आणि त्या तपामध्ये हे अग्निकुंड यूज केले होते. इथे असे भाविकांची मनोकामना आहे की जर तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही या अग्निकुंडाला फेरे मारा. त्यासाठी आम्ही इथे फेरे मारत आहोत.